भेटेल. सगळ्यांच्या जे मनात आहे त्यावर तेच होणार एवढं मी तुम्हाला पोलिसांना, पोलीस खात्याला पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. आपल्या स्वतःसाठी अगर उभा राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचं आहे, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच, पण ही काय नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, एक लक्षात ठेवा. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत
त्याला आमच्या हातात द्या, आमच्या हातात.
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव्ह जिहाद. आणि यात पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागृत राहा, आपली भीती निर्माण करा. कोणीही आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा नये, एवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे. आपल्याला किती वाटलं काय हे, आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानत नाही, ते शरिया ते शरिया कायदाच मानतात.
आणि त्यांच्या आणि त्यांच्या त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहे. मी उलवावासियांचा खरा मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी ते नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मागायला लावत नाही ना तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा. आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी या गर्दीमध्ये उभे उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हाला लोकांना वाचवण्यासाठी.
त्यांना जागाच नाही दिली पाहिजे.
म्हणून ही जी काय हिंमत
त्यांच्या मस्जिद तोडा, मस्जिद.
ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द ह्या तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसे ते पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणू. जेवढे वार जेवढे वार माझ्या बहिणीच्या शरीरावर आणि चेहऱ्यावर केलेत ना, त्याच्यापेक्षाही दुप्पट वार त्याच्या शरीरावर होतील, एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने.
थांबत पण नाही त्या त्याला वार नाही द्यायचा.
आम्ही काय कायदा हातात घेणारे लोक नाही आहोत, पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोहोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या जिवंत न ठेवण्याचा पण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला आहे. ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मीन असतं तर आता हे उरण.
पेटलं असतं आतापर्यंत. सगळं काय आम्ही सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही. काय करू नका. तुम्ही काही जे जे पोलीस खाता असो, सरकार असो, हे आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे. कोणीही तुमच्याकडे वाकड्या नजरेने डिपार्टमेंट मधून पाहणार नाही. हा शब्द हा nitesh rane तुम्हाला देऊन टाकतोय. फक्त हिंदू समाजाची ताकद तुम्ही फक्त चौक बघून ठेवा, मला तिथे आणण्याची जबाबदारी म्हणून जसं आज आपल्या बहिणीला वाकड्या नजरेने पाहिलंय, आपल्या आंबेडकरी समाजाची हक्काची तरुणी होती, त्या पद्धतीने कोणी यापुढे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत होता कामा नये. ही शपथ या निमित्ताने तुम्ही घ्यावी, एवढीच विनंती मी तुम्हाला या निमित्ताने करतोय. तुम्ही काय चिंता करू नका, आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत, एवढाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम, बोला जय भीम, बोला जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.